पुण्यामध्ये पालख्यांचं आगमन झालेलं आहे. अशातच आता वारकरी संप्रदायाच्या संस्थानांनी पत्रकार परिषद घेऊन वारकऱ्यांची दिशाभूल करत असल्याचा आरोप देखील केला आहे. आपल्यासोबत वारकरी संप्रदायाचे संस्थानाचे प्रमुख आहेत. नेमकं काय सांगाल, तुम्ही आज पत्रकार परिषद घेतली आणि तुम्ही सरकारकडे मोठी मागणी देखील केली.
बिलकुल अनेक मागण्या केल्या. त्यात एक पहिली मागणी म्हणजे आळंदीच्या जवळच कत्तलखाना, त्या संदर्भात तो कत्तलखान्याचं आयुक्तांनी एक लेखी पत्र काढावं आणि तर जसं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही आश्वासन त्यांना आदेश दिला म्हणून, तर आमच्या सर्वांची मागणी आहे की तो त्या आळंदी पवित्र भूमी आहे आणि वारकऱ्यांच्या लाखो वारकरी लोक तिथं इंद्रायणी स्नान करतात, आचमन घेतात. अशा ठिकाणी पहिलीच इंद्रायणी नदी दूषित आहे, पाणी दूषित आहे आणि अजून तिथं कत्तलखाना करणं हा फार मोठा एक षडयंत्राचा भाग आहे. 4 एकर जागेवर कत्तलखाना त्यांनी उभं करणं, तिथं घोषित करणं, तर ते आमचं म्हणणं आहे की वारी संपण्याच्या अगोदर हा कत्तलखाना आयुक्तांनी लेखी पत्र काढून थांबावं असं सांगावं तेव्हा, किंवा आम्ही तीव्र आंदोलन करू वारीच्या अगोदर त्यांनी लेखी पत्र काढून सांगावं. दुसरा मुद्दा असा आहे की मद्य मांस विक्री जे होते वा आमच्या तीर्थक्षेत्री ते सुद्धा 10 किलोमीटरच्या आत होऊ नये, बाहेर ते दुकानं जे काही असतील ते करावं. आणि सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो वारकरी संप्रदाय इथे विशाल एक उदार मतवादी म्हणा, एक वसुधैव कुटुंबकम हे विश्वची माझे घर, जो आम्ही एक सिद्धांत मानतो सनातनचा, असा एक महान एक संदेश घेऊन चालणारा वारकरी संप्रदाय आणि निष्ठावान आहे, तो श्रद्धावान आहे. अशा संप्रदायाच्या या वारीमध्ये काही लोक जे नक्षली आहेत, जे काही धर्मविरोधी आहेत, राष्ट्रविरोधी आहेत, असे लोक भोळ्या भाबड्या वारकऱ्यांना फसवण्यासाठी प्रबोधनाच्या नावाखाली गोरगरीब लोकांसमोर वेगवेगळे चोले घेऊन आणि कालनेमीचं रूप घेऊन वेगळं धर्मविरोधी काही आपलं मत ते एक छुपा अजेंडा चालवतात. तरी महाराष्ट्र सरकारने अशा लोकांना रोखलं पाहिजे, अशा लोकांवरती तत्काळ कारवाई केली पाहिजे. नाहीतर उद्या जर आमच्या लोकांनी प्रतिकार केला तर आम्हाला आज अन्य लोक सुद्धा दोष देऊ शकतील आणि म्हणून अशा लोकांना प्रतिकार करून त्यांच्यावरती कारवाई व्हावी, कारण ते गरीब लोकांना फसवतात आणि चुकीच्या पद्धतीने जे आमचे वारकरी लोक आहेत त्यांना चुकीच्या पद्धतीने मार्गदर्शन प्रबोधन करून फसवणाऱ्या टोळ्यांना थांबवलं पाहिजे, महाराष्ट्र सरकारकडे आमची मागणी आहे.
सकाळी मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली की कत्तलखाना होऊ देणार नाही, तरी देखील तुम्ही अशी मागणी.
त्यांनी सांगितलं मी आयुक्तांना आदेश दिलेत, कळवलेत म्हणून. मग आयुक्तांना काय अडचण आहे? आयुक्तांनी लेटर काढावं, पत्र काढावं, हे थांबून जाईल. आश्वासन तर त्यांना बघा, राजकीय लोकांना, नेत्यांना किंवा जे पदाधिकारी जे काही सत्ताधारी आहेत त्यांना बोलावं लागतंय. त्यांनी सांगितलं मी आधी आयुक्तांना कळवलेलं आहे किंवा आदेश दिलेले आहेत. तर आमचं हेच मत आहे की आयुक्तांनी लेखी पत्र काढावं. जर लेखी पत्र, कारण यापूर्वी अनेक मागण्या आम्ही निवेदन देतो आणि वेळोवेळी आश्वासनच, याच्या पलीकडे काही मिळत नाही. तर आमच्या आळंदी भूमीवरती आणि महाराष्ट्र भूमी, आमच्या कोकरे महाराजांनी सांगितलं या महाराष्ट्र भूमीवरती, संतांच्या भूमीवरती आम्ही रक्त सांडू देणार नाही. आमचं रक्त सांडेल पण गोमातेचं रक्त सांडू देणार नाही, मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. तर तरी सुद्धा आयुक्तांनी लेखी पत्र काढावं अशी मागणी. जर नाही पत्र काढलं तर महाअधिवेशन आहे पंढरपूरमध्ये आणि एक तीव्र आंदोलनाची एक दिशा पुढे आम्ही त्या आंदोलन आमच्या अधिवेशनात ठरवू.
नक्कीच आपल्यासोबत हिंदू जनजागृतीचे सुनीलजी गणवट आहेत. गणवट,
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समितीचा संघटक आहे. आज पत्रकार परिषदेमध्ये पुण्यामध्ये वारकरी संघटना, संप्रदाय, हिंदुत्ववादी संघटना, हिंदू जनजागृती समिती सर्वांच्या वतीने एक महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद घेण्यात आली, ज्याच्यामध्ये अनेक विषय आता आपण ऐकले, परंतु एक मुख्य विषय काही तथाकथित नास्तिकवादी, अंधश्रद्धावाले, पुरोगामी, कम्युनिस्ट मंडळी विचारांचे जे जे अर्बन नक्षलवादी आहेत, कबीर कला मंच सारखी संघटना असेल किंवा ज्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांवरती नक्षलवादाचे आरोप झालेत, अर्बन नक्षलवादाचे आरोप झाले, त्याच्यामध्ये त्यांचा कार्यकर्ता आता रायगडमध्ये पकडला, ज्याच्यावर गुन्हे दाखल आहेत, अशा सगळ्या मंडळींकडनं जर चुकीचा प्रचार वारीमध्ये येऊन केला जात असेल समानतेच्या नावाखाली आणि दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात असेल, तर निश्चितपणे वारकरी संघटनांनी आणि वारकरी संप्रदायाने आता दंड थोपटलेले आहेत. हिंदुत्ववादी संघटना त्यांच्या सोबत असणार आहेत. वारकऱ्यांचं पथक या सगळ्या गोष्टींना नजर ठेवण्यासाठी असेलच, परंतु प्रशासन आणि पोलिसांचीही जबाबदारी आहे की त्यांनी या गोष्टींना प्रतिबंध केला पाहिजे, वारकऱ्यांच्या भावना लक्षात घेतल्या पाहिजेत. ख्रिस्ती मिशनऱ्यांकडनं काही ठिकाणी धर्मप्रचार केला जातो, पत्रकं वाटली जातात. हे किती गंभीर गोष्ट आहे की वारकऱ्यांची, वैष्णवांची, हिंदूंची एक मोठी यात्रा आणि त्याच्यामध्ये ख्रिश्चन धर्मी येऊन प्रचार प्रसार करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी अतिशय गंभीर आहेत, त्यामुळे या गोष्टींकडे लक्ष देऊन तत्काळ कृती झाली पाहिजे अशी मागणी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये होती. नमस्कार.
पंढरपूरमध्ये महाअधिवेशन होणार आहे तुमचं, परंतु त्या अधिवेशनामध्ये प्रमुख मुद्दे काय असतील?
पंढरपूर या ठिकाणी एकादशीच्या दिवशी दुपारी 1 ते 3 या कालावधीत परमपूज्य रामगिरी महाराज, गंगागिरी महाराजांचा मठ आहे, या ठिकाणी एक भव्य वारकरी महाअधिवेशन होणार आहे. या सर्व मागण्यांची पूर्तता होईपर्यंत काय होतं, काय आश्वासन मिळतंय, काय पूर्ण केला हा भाग पाहून आपण त्याच्यामध्ये पुढच्या विषयांची दिशा तर निश्चितपणे ठरवणार आहे. पण प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये लव जिहाद आणि धर्मांतरांच्या घटना वाढल्यानंतर सगळ्या महाराष्ट्रामध्ये कायदा करण्याचं आश्वासन मिळालं, लाखो लोक रस्त्यावरती आले, परंतु श्रद्धा वालकरच्या प्रकरणानंतर आजही अजून श्रद्धा वालकर होण्याची वाट पाहिली जाते का? हा कायदा का केला जात नाहीये? 7-8 राज्यांमध्ये कायदा झालेला आहे. आता पुन्हा चालू पावसाळी अधिवेशनामध्ये हा कायदा संमत करावा, धर्मांतरण बंदी कायदा, लव जिहादच्या विरोधातला कायदा, ही प्रमुख मागणी असणार आहे. राज्यात गोहत्या प्रतिबंधक कायदा असताना सुद्धा अनेक ठिकाणी खुलेआम या ठिकाणी गोहत्या होते, गो तस्करी होते. मग याच्यामध्ये सरकारनं कायदा केलाय, मग पोलीस प्रशासन आपल्या कर्तव्यामध्ये कचुराई करतंय का? या ठिकाणी काय मॅनेजमेंट चालू आहे का आर्थिक? या गोष्टींची चौकशी झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तत्काळ कायद्याची कठोर अंमलबजावणी झाली पाहिजे, ही मागणी त्या ठिकाणी आहे. संत, संत वाङ्मय, धर्मग्रंथ, हिंदू देवी देवता यांचं विडंबन होतं, अनादर होतो, या संदर्भातला एक ईशनिंदा कायदा करण्यात आला पाहिजे. अशा प्रकारच्या अनेक मागण्या त्या ठिकाणी असणार आहेत आणि या अनुषंगाने आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी मांडणार आहोत.
एक शेवटचा प्रश्न, ह्या मागण्या मान्य होईपर्यंत तुमची भूमिका काय असणार आहे?
वारी मार्गावरती सगळ्या हिंदुत्ववादी संघटना असतील, वारकरी संघटना असतील, या संदर्भात प्रबोधन करतील, जागृती करतील आणि या अधिवेशनामध्ये ही पुढची भूमिका या ठिकाणी मांडली जाईल.
नक्कीच. ज्ञानेश्वर मोरे, NavaRashtra, Pune.